हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? आज आमच्या दुकानच्या आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे तुम्हाला. आजूबाजूला कुठले दुकान आहेत आणि काय काय आहे, कशा कशाचं दुकान आहे, कुठल्या साईडला कुठलं दुकान आहे तुम्हाला आज दाखवणार आहे. नक्कीच व्हिडिओ बघा. कुठला आणि एरिया कुठला आहे, कुठं आहे हे दुकान, कुठं राहतो आम्ही, सगळं सांगणार आहे आम्ही. या व्हिडिओमध्ये सर्वच आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. तर हे आहे आमचं छोटंसं दुकान कडधान्याचं. ते माणूस उभारलाय तिकडं. तंबाखू, सुपारी, तेल, बिस्किट हे व हे इकडे साईडला ते टपरी असल्यामुळं पूर्ण दुकान दिसत नाही, थोडंसंच दिसतंय. तिथं माणूस आहे ती होलसेल आहे असं. सर्व तंबाखू, सुपारी, बिस्किट, तेल सर्व काय असं भेटतं तिकडे. त्याच्या बाजूला ते चायचं हॉटेल आहे. आणि हे आहे दुधाची डेअरी. आणि हे आहे थोडंसं दिसतंय, हे टपरीच्या पाठी सोनाराचं दुकान आहे. मेडिकल आहे तिकडं. मेडिकल ते सोनाराच्या बाजूचं मेडिकल आहे. मेडिकलच्या त्या साईडला फोटोचं स्टुडिओ आहे. आणि इथं पण किराणा दुकान आहे. हे बाजूचं आतमध्ये आहे, पुढचं समोरचं थोडंसं आहे. आणि इथं आहे beauty parlour, ladies beauty parlour आहे. आणि ह्या बाजूला मेडिकल आहे, ह्या पण बाजूला मेडिकल. बघा, हे मेडिकल आहे. आणि हे त्याच्या बाजूला माणूस उभारलाय तिथं. समोसा, पेढे ते दुकान आहे. पेढे, समोसा सर्व काय भेटते, बेकरी. आणि त्याच्याच बाजूला काय तर दवाखाना आहे. परत त्याच्या बाजूला स्टेशनरी आहे, गिफ्टचं सामान भेटतं ह्याच लाईनीला. परत त्याच्या बाजूला किराणा दुकान आहे, त्याच्या बाजूला सोन्याचं दुकान आहे. असं सर्व आहे बाजूला. असं छानसा नजारा आहे इकडं आमच्या इकडं. हे बघा, हॉटेल आहे आणि हे समोर रस्ता आहे, लोक येणारे जाणारे. हे बघा, आणि हे तर आमचं कडधान्याचं दुकान माहितीच आहे, कडधान्य, सर्व कडधान्य हे आमचं दुकान. आमच्या दुकानाच्या आजूबाजूचा परिसर दाखवला तुम्हाला. कसा आहे परिसर नक्कीच सांगा. हे पाठीमागं आमचं दुकान, पुढे छोटंसं दुकान, असं आहे सर्व परिसर. चला, कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चला, बाय बाय.